नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सिंदखेड राजा तहसीलदार अजित दिवटे यांचा निराधारांना आधार. 230 पैकी 145 निराधारांचे प्रकरण लावले निकाली. तर मित्रांनो, बातमी काय आहे तर ती बघूया सविस्तर की अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले सिंदखेड राजा तहसीलचे कर्तव्यदक्ष तहसीलदार अजित दिवटे यांनी आपल्या कामाचा धडाका सुरू ठेवला असून अनेक महिन्यापासून प्रलंबित असलेल्या विविध योजनांच्या फायलीचा निपटारा ते करत आहे. तर मित्रांनो बघा, Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनांच्या ज्या काही अनेक फायली तहसील कार्यालयामध्ये पडून होत्या तर त्या फायलीचा निपटारा करण्यात अजित दिवटे यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यांनी जसा सिंदखेड राजा तहसीलचा कार्यभार स्वीकारलेला आहे, त्यांनी तात्काळपणे अनेक निराधारांचे जे काही प्रकरण आहे जे प्रलंबित होते ते निकालात काढले आहे. गेले अनेक महिन्यापासून सिंदखेड राजा तहसील कार्यालयामध्ये Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, दिव्यांग सहाय्यता योजना, विधवा महिलांसाठी असलेली अनुदान योजना अशा विविध योजनांच्या फाईल गेल्या अनेक महिन्यापासून प्रलंबित होत्या. परंतु तहसीलदार अजित दिवटे यांनी पदभार स्वीकारल्याबरोबर अगोदर 450 पेक्षा जास्त फायली मंजूर केलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जवळपास 450 फायली मंजूर करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर परत 5 फेब्रुवारी रोजी विविध योजनेच्या फायली या संदर्भात बैठक झाली. यामधील विविध प्रकारचे प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात आली. एकूण 230 फायलीपैकी 145 प्रकरणे मंजुरात निघाली तर 30 प्रकरणे नामंजूर करण्यात आली. तसेच 55 फाईल या त्रुटीमध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. यामुळे ही तिसरी बैठकीमध्ये अनेक प्रकरणे निकाली काढण्यात आली असून निराधारांच्या चेहऱ्यावर ज्यांची प्रकरणे मंजूर झाली आहे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेले आहे. विविध प्रकरणाचा आढावा घेऊन त्यांनी बरेच प्रकरणे निकाली काढल्यामुळे खऱ्या अर्थाने निराधार यांना आधार देण्याचे काम तहसीलदार दिवटे हे प्रामुख्याने करत आहेत. तर आपण यापुढेही निराधार, अपंग व इतर नागरिकांसाठी योग्य प्रकरणाचा तातडीने निपटारा करू असे सुद्धा यावेळी तहसीलदार दिवटे यांनी सांगितलेले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिंदखेड राजा तहसील कार्यालयाचे जे काही तहसीलदार आहे अजित दिवटे, तर यांनी पदभार स्वीकारल्यानंतर निराधार योजनेच्या जवळपास 450 फाईल ज्या की प्रलंबित होत्या, त्यामुळे निराधार बांधवांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. तर त्यात त्यांनी तातडीने हे प्रकरण बाहेर काढले आणि या सगळ्या फाईल मंजूर केल्या.
आणि खऱ्या अर्थानं निराधार बांधवांना न्याय देण्याचं काम केलेलं आपल्याला दिसून येईल. तर अशा प्रकारे जर प्रशासकीय व्यवस्थेतील अधिकाऱ्यांनी जर काम केलं तर निश्चितच निराधार बांधवांना याचा लाभ होऊ शकतो, त्यांच्या अडचणी सोडवल्या जाऊ शकतात आणि त्यांना न्याय मिळू शकतो. तर अशा प्रकारची महत्त्वाची भूमिका माननीय तहसीलदार अजित दिवटे यांनी निभावलेली आपल्याला दिसून येईल. तर असेच तहसीलदार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे मिळो, म्हणजे आमचे जे काही निराधार बांधव आहे तर त्यांचे प्रकरण लवकरात लवकर मार्गी लागतील आणि त्यांना न्याय मिळेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.